ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
मालेगाव पोलिसांची धडक कारवाई दुसऱ्या दिवशीही सुरू. आज ट्रिपल आणि चार सीटवर वाहन चालवणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई. मालेगाव शहरात वाहतूक नियमांचे पायमल्ली नित्याचीच झाली आहे. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी मालेगाव पोलिसांनी दुसऱ्या दिवशीही धडक कारवाई सुरू ठेवली आहे. रात्रीच्या वेळी अचानक केलेल्या या कारवाईमुळे नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. मालेगाव शहरात अनेक वाहनचालक वाहतूक नियमांचे उल्लंघन करताना दिसून येतात. यातच काही वाहनचालक, अल्पवयीन मुलेसुद्धा इतरांना दुचाकी वाहनावर 3-4 जण बसवून अत्यंत वेगाने वाहन चालवतात. त्यामुळे अपघात घटना घडण्याची दाट शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण विक्रम देशमाने, अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुंजाळ यांच्यासह कॅम्प पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक सोमनाथ दिवटे यांच्या पथकाने शुक्रवारी रात्री अचानक राष्ट्रीय एकात्मता चौकात वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई केली. या कारवाईत रस्त्यावर हयगयीने वाहन चालवणे, कर्णकर्कश सायलेन्सर तसेच अल्पवयीन 3-4 सीट बसवून वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. या अचानक रात्रीच्या वेळी झालेल्या कारवाईमुळे नागरिकांमध्ये चर्चा रंगली आहे. अनेक नागरिकांनी पोलिसांच्या या कारवाईचे स्वागत केले आहे. त्यामुळे वाहतूक नियमांचे पालन होण्यास मदत होईल आणि अपघाती घटनांमध्ये घट होईल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. मालेगाव शहर पोलिसांनी यापुढेही वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. नागरिकांनी वाहतूक नियमांचे पालन करून अपघात टाळण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.